नमस्कार, Sanyaheru चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. मागच्या भागात आपण अजितदादांवरती चर्चा केली होती. आता ह्या भागात आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राचे राजे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याबद्दल. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतं महाराजांना मिळाले. साधारण 1,42,000च्या आसपास निवडून आलेले आहेत. त्यांनी मार्जिन ठेवून निवडून आलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातले एक नंबरचे नेते ते झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांना मंत्रिपद ही मिळेल अशी आशा संपूर्ण महाराष्ट्रात काय आमच्या साताऱ्यात सुद्धा आहे. तर त्या विषयानुसार आपण त्यांच्या आत्तापर्यंतचा राजकीय प्रवास कसा होता हे आपण बघूया. कारण की या लोकांना असं वाटतं की महाराज म्हणले की काही स्ट्रगल नाही, आराम असतो, खूप निवांत काम असतं, तर असं नाही. त्यांचा आत्तापर्यंतचा स्ट्रगल कसा होता, काय होता, तर ह्या विषयावर पण आपण चर्चा करूया. तर महाराजांनी जो आपला राजकीय प्रवास आहे तो कसा खरा सुरू केला?
शिवेंद्रराजे म्हणजे राजकारणात जे आले ते अभयसिंह राजांचे सुपुत्र म्हणून राजकारणात आले.
हम्म,
म्हणजे अनेक मुलांचं लॉन्चिंग होतं राजकीय नेत्यांच्या, तसं शिवेंद्रराजेंचं सुद्धा लॉन्चिंग 1995 साली अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून केलं.
हम्म, हम्म,
त्यामुळे शिवेंद्रराजे हे लॉन्चिंग झाल्या झाल्या म्हणजे एक राजपुत्र सारखीच त्यांची एंट्री झाली शिवेंद्रराजेंची, की डायरेक्ट त्यांना अजिंक्यतारा कारखान्याचं चेअरमन पद दिलं आणि लोकांमध्ये त्यांना लॉन्च करण्यात आलं किंवा लोकांपुढे शिवेंद्रराजे एक नवीन नेतृत्व उदयास आलं असं चित्र निर्माण करण्यात आलं.
हम्म, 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 हम्म,
वास्तविक जर तो काळ आपण बघितला तर 1991 साली सातारच्या राजकारणामध्ये उदयनराजे भोसले यांचा प्रवेश झालेला होता.
हम्म, हम्म,
91ला उदयनराजे हे नगरपालिकेची निवडणूक जिंकलेले होते आणि नगरपालिकेमध्ये उदयनराजेंनी स्वतःचं पॅनल केलेलं होतं अभयसिंह राजेंच्या विरोधात.
हम्म, हम्म,
म्हणजे काका पुतण्या हा जो काय संघर्ष आहे महाराष्ट्रात, तो साताऱ्यामध्ये सुद्धा काका पुतण्या संघर्ष झाला. उदयनराजेंनी आपलं पॅनल उभं केलं आणि उदयनराजेंना एका वॉर्डमध्ये पराभव स्वीकारावा लागला, एका वॉर्डमध्ये उदयनराजे निवडून आले.
हम्म,
त्रिशंकू परिस्थिती होती आणि त्रिशंकू परिस्थितीमध्ये अभयसिंह राजेंनी आपली सत्ता प्रस्थापित केली.
हम्म,
उदयनराजेंना संधी मिळाली नाही. उदयनराजेंनी अनेक नगराध्यक्ष निवडून आणले.
हम्म,
थेट जनतेतनं निवडून आणलेल्या दोन नगराध्यक्ष ह्या उदयनराजेंच्या पक्षाचे आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या राजकारणात 3 वेळा नगराध्यक्ष हे थेट जनतेतनं निवडून आलेले आहेत. त्यामध्ये उदयनराजेंचे वडील थोरले प्रतापसिंह महाराज आणि माधवी कदम आणि रंजना रावत ह्या तिन्ही नगराध्यक्ष हे उदयनराजेच्या पार्टीचे आहेत. म्हणजे उदयनराजेचे वडील असल्यामुळे आपण ती उदयनराजेचीच पार्टी असं म्हणूया.
हम्म,
तर उदयनराजेंची वाढती लोकप्रियता आणि उदयनराजेंच्या लोकप्रियतेपुढे आपण कसं टिकायचं किंवा आपल्या मुलाला कसं टिकवायचं ह्याचा विचार करून 95 साली शिवेंद्रराजेंना अजिंक्यतारा कारखान्याची सूत्र अभयसिंहराजेंनी दिली.
शिवेंद्रराजे लाडके घरातले होते, त्यामुळं शिवेंद्रराजेंना सगळं आपोआप मिळेल अशी 95 साली परिस्थिती होती. परंतु ती पुढच्या 3 वर्षामध्येच ती परिस्थिती बदलली. अभयसिंह राजेंना शरद पवारांनी लोकसभेच्या निवडणुकीला उमेदवारी दिली. अभयसिंह राजे फार मोठ्या फरकाने 1998 साली निवडून आले आणि नंतर जी सातारा विधानसभेची पोटनिवडणूक झाली त्यामध्ये शिवेंद्रराजेंना सातारा विधानसभेची उमेदवारी अभयसिंहराजेंनी मिळवून दिली. शिवेंद्रराजेंचं लॉन्चिंग चांगलं झालं होतं. अजिंक्यतारा कारखान्याचा चेअरमन म्हणून अभयसिंहराजे फार मोठे महाराष्ट्रातले नेते होते, मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत त्यांचं नाव होतं. आणि अशा वेळी शिवेंद्रराजेंचं लॉन्चिंग म्हणजे शिवेंद्रराजेंचा मोठा विजय होणार अशी सहज आणि सोपी प्रक्रिया होती. पण उदयनराजेंनी शिवेंद्रराजेंच्या विरोधात निवडणूक लढवायचं ठरवलं आणि एकाच घरात आमदारकी खासदारकी नको, मीच होणार कारखान्याचा चेअरमन, मीच होणार आमदार, मीच होणार खासदार, माझ्या मुलालाच करणार पुन्हा आमदार, ह्या टॅगलाईन खाली उदयनराजेंनी फार मोठं वातावरण निर्मिती केली आणि शिवेंद्रराजेंना पराभवाचा धक्का बसला. शिवेंद्रराजे 8,000 मताच्या फरकाने पराभूत झाले. म्हणजे शिवेंद्रराजेंना पहिल्या घासालाच खडा लागला. शिवेंद्रराजे हे पराभूत झाले म्हणून आज महाराष्ट्राच्या राजकारणावर शिवेंद्रराजे प्रभाव पाडू शकते. म्हणजे कदाचित 98 साली शिवेंद्रराजे निवडून आले असते तर परत कधी त्यांना संघर्ष कसा करायचा असतो आणि संघर्षातून वाटचाल करत आपलं नेतृत्व कसं घडवायचं असतं हे सहजरित्या जमलं असतं असं वाटत नाही. पहिलाच पराभव झाल्यामुळे शिवेंद्रराजेने आपलं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी प्रचंड कष्ट केलेले. म्हणजे शिवेंद्रराजेंना सहजासहजी कुठलीही गोष्ट राजकारणात मिळालेली नाही. वाटताना, बघताना, दिसताना असं दिसतं की शिवेंद्रराजेंना सहज यश मिळालेलं आहे. पण 98ची निवडणूक शिवेंद्रराजे पहिल्यांदा हरले. 99 साली साताऱ्यामध्ये अभयसिंहराजे विरुद्ध उदयनराजे असा सामना झाला. या सामन्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठा संघर्ष झाला. अवघ्या 5,000च्या मताधिक्याने अभयसिंहराजे निवडून आले. एक खुनाची घटना घडल्याचा फायदा अप्रत्यक्षरित्या अभयसिंहराजेंना झाला आणि 99 नंतर झालेल्या सातारा नगरपालिकेच्या 2001 मधल्या निवडणुकीमध्ये अभयसिंहराजेंना उमेदवार मिळत नव्हते उभे करायला. शिवेंद्रराजे ठिकठिकाणी फिरत होते आणि तू आमच्या आघाडीकडून उभा राहा, तू आमच्या आघाडीकडून उभा राहा असा त्यांनी प्रचंड प्रयत्न केला. पण शिवेंद्रराजेंना फारसा प्रतिसाद सातारा शहरात मिळाला नाही. म्हणजे 98चा पराभव, 99 साली काटावर अभयसिंहराजेंना मिळालेला विजय, 2001मध्ये नगरपालिकेमध्ये 39 जागा आणि एक नगराध्यक्षपदाची जागा होती. नगराध्यक्षपदाच्या जागेसहित 36 जागांवर उदयनराजेंचे उमेदवार जिंकले आणि शिवेंद्रराजेंचे उमेदवार फक्त एकटे अशोक मुंडे निवडून आले. वसंत लेवे पुरस्कृत नगर विकास आघाडी आणि एक उमेदवार जयवंत भोसले हे अपक्ष निवडून आले. म्हणजे अवघे 2 उमेदवार हे शिवेंद्रराजेंच्या आघाडीचे निवडून आलेले होते. म्हणजे 98ला झालेला पराभव, 99 साली अभयसिंहराजेंना मिळालेला निसटता विजय, 2001च्या नगरपालिका निवडणुकीत शिवेंद्रराजेंच्या पार्टीचा सुपडा साफ झालेला होता आणि अशा वेळेस कुठलाही नेता खचून गेला असता. पराभवाची मालिका एकदा सुरू झाली की राजकारणात माणसाला इतकी निराशा येते. पण शिवेंद्रराजे हे अतिशय धडाडीनं काम करत होते. त्यात अभयसिंहराजेंना मंत्रिपदावर शरद पवारांनी डावललं. जिल्ह्याच्या नेत्यांनी अभयसिंहराजेंना मंत्री करू नका अशी भूमिका शरद पवारांकडे मांडली. शरद पवारांना राग होता की अभयसिंहराजे हे उशिरा शरद पवारांबरोबर 99 साली गेले, त्यामुळे शरद पवारांनी अभयसिंहराजेंना मंत्री केलं नाही. म्हणजे ज्येष्ठता, योग्यता सगळं असून सुद्धा अभयसिंहराजेंना डावललं. त्यामुळे एकूण एक उतरती कळा अभयसिंहराजेंच्या राजकारणाला लागली असं सगळं साताऱ्यात वातावरण होतं. उदयनराजे हे पहिल्यापासून सेलिब्रिटी नेते आहेत, त्यामुळे सगळ्या सातारची जनता किंवा सातारचं एक वातावरण उदयनराजेंच्या नेतृत्वानं भारावून गेलेलं होतं. पण 2002 साली ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या ह्या अतिशय अटीतटीच्या झाल्या आणि शिवेंद्रराजेंनी पंचायत समितीची सत्ता राखण्यामध्ये यश मिळवलं. 9 जिल्हा परिषद गटापैकी 6 जिल्हा परिषद गटावर उदयनराजेंचे उमेदवार विजयी झालेले होते आणि 3 गटामध्येच फक्त शिवेंद्रराजेंच्या उमेदवारांचा विजय झालेला होता. पंचायत समितीच्या 18 जागांपैकी 10 जागा शिवेंद्रराजेंच्या पक्षाने जिंकलेल्या होत्या आणि 7 जागा उदयनराजेंनी जिंकलेल्या होत्या आणि एका जागेवर लिमचे सोपानकाका पाटील अपक्ष निवडून आलेले होते. त्यावेळच्या निवडणुकीचं विशेष असं होतं की अभयसिंहराजे राष्ट्रवादीत होते आणि शिवेंद्रराजे काँग्रेसमध्ये गेलेले होते. म्हणजे अभयसिंहराजे प्रत्यक्ष प्रचारात कुठे येऊ शकत नव्हते, कारण त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार होती आणि शिवेंद्रराजेंनी आपलं नेतृत्व सिद्ध करण्याची योग्य वेळ ही ओळखली आणि प्रचंड कष्टातून त्यांनी पंचायत समितीची सत्ता राखली. म्हणजे 95ला शिवेंद्रराजेंचा राजकारणात प्रवेश झाला, 98ला स्वतःचा पराभव, 99ला वडिलांना निसटता विजय, 2001ला नगरपालिकेतला मोठा पराभव आणि 2002ला पहिला विजय त्यांना पंचायत समितीची सत्ता राखून मिळवता आला आणि शिवेंद्रराजेंचं नेतृत्व सातारच्या राजकारणामध्ये उदयाला आलं.
त्यानंतर 2003मध्ये अभयसिंहराजेंचं निधन झालं, दुर्दैवी अकस्मात निधन झालं आणि त्यानंतर जिल्हा बँकेची जी रिक्त जागा होती तिथं शिवेंद्रराजेंना घेण्यासाठी सुद्धा विरोध झाला की अभयसिंहराजेंचं घर संपवण्याची योग्य संधी आहे असं समजून जिल्ह्यातल्या अनेक नेत्यांनी शिवेंद्रराजेंना संचालक होण्यापासून रोखण्याची व्यूहरचना आखली आणि त्यामध्ये काही अंशी ते यशस्वी झाले. 2004ला विधानसभेची निवडणूक झाली आणि शिवेंद्रराजेंनी विधानसभेची निवडणूक उदयनराजेंच्या विरोधात 10,000 मताधिक्याने जिंकली आणि शिवेंद्रराजेंचं पर्व सातारा लोकसभा सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू झालं. शिवेंद्रराजेंनी आपला मोठा प्रभाव 2004 ते 2024 ह्या 20 वर्षाच्या काळामध्ये निर्माण केला. सलग पाचव्यांदा ते आता निवडून आलेले आहेत. शिवेंद्रराजेंनी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सत्तेमध्ये शिरकाव केला आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचं नेतृत्व सुद्धा शिवेंद्रराजेंकडे आज आहे. म्हणजे मकरंद पाटील, रामराजे आणि शिवेंद्रराजे हे तीन नेते हे जिल्हा बँकेचं नेतृत्व करतायत. म्हणजे ज्या जिल्हा बँकेमध्ये अभयसिंहराजेंच्या निधनानंतर शिवेंद्रराजेंना संचालक होण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला, तिथे शिवेंद्रराजे आज नेतृत्व करतायत. सातारा विधानसभा मतदारसंघाच्या शेजारी कोरेगाव, कराड उत्तर ह्या दोन विधानसभा मतदारसंघावर शिवेंद्रराजेंचा प्रभाव आहे. शिवेंद्रराजे अत्यंत हुशार आहेत. कुठं दोन पावलं मागं यायचं, कुठं दोन पावलं पुढं जायचं याचा त्यांचा बारकाईचा अभ्यास आहे. शिवेंद्रराजेंनी 2006मध्ये सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत 19 जागा जिंकलेल्या होत्या. उदयनराजेंनी 18 जागा जिंकलेल्या होत्या. राजेंद्र चोरके यांच्या आघाडीनं एक जागा आणि त्यांनी पुरस्कृत केलेली एक जागा अशा 2 जागा त्यांनी जिंकलेल्या होत्या. सातारा नगरपालिकेमध्ये त्रिशंकू परिस्थिती निर्माण झालेली होती. उदयनराजे आणि राजघराण्यानं एकत्र यावं अशी भूमिका उदयनराजेंनी त्यांचे दोन चुलते विजयसिंहराजे आणि शिवाजीराजे यांनी घेतली. शिवेंद्रराजेंनी विचारपूर्वक आपलं राजकारण स्थिर होण्याच्या दृष्टीनं मनोमिलन करण्याचा निर्णय घेतला. वास्तविक दोन राजांमध्ये त्यावेळेस टोकाचा द्वेष झालेला होता. शिवेंद्रराजेंचं घर संपवावं म्हणून उदयनराजेंनी भूमिका घेतलेली होती. उदयनराजेंनी जी काय खुनाची घटना उदयनराजेंच्या विरोधात झालेली होती किंवा उदयनराजेंना अडकवण्याचा प्रयत्न झालेला होता, त्यामध्ये शिवेंद्रराजे आणि अभयसिंहराजेंची भूमिका होती. अशा गोष्टी घडलेल्या होत्या. टोकाचा द्वेष एकमेकांच्या विरुद्ध होता. हा सगळा टोकाचा द्वेष संपून साताऱ्यात ऐतिहासिक मनोमिलन झालं. ते मनोमिलन 10 वर्ष टिकलं. त्या 10 वर्षामध्ये शिवेंद्रराजेंनी सातारा मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण केलं. नव्याने निर्माण झालेल्या सातारा जावली विधानसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण केलं. मनोमिलनामुळं शिवेंद्रराजे 2009 साली महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकानं निवडून आलेले होते आणि उदयनराजे खासदार झालेले होते. म्हणजे साताऱ्याच्या शहराच्या मध्येच खासदार आमदार ही दोन्ही पदं आलेली होती. आत्ता जर सुद्धा लोकसभेची निवडणूक तुम्ही बघितली तर उदयनराजे जे निवडून आले त्यामध्ये शिवेंद्रराजेंची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे.
महत्वाचे.
आणि शिवेंद्रराजे आता जे काही मंत्री होत आहेत ते फक्त लोकसभेला जे त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली, उदयनराजेंना निवडून आणण्यामध्ये एक आपलं योगदान दिलं मोठ्या प्रकारे, त्या योगदानाचा फायदा त्यांना होणार आहे. पक्ष नेतृत्व त्यांची दखल घेणार.
पण मला अजून एक असा मागचा प्रश्न विचारायचा, जेव्हा शिवेंद्र महाराज राष्ट्रवादीत होते तेव्हा नेहमी शरद पवारांनी त्यांचा एक प्रकारे राजघराण्यातील आहेत म्हणून ह्याचा फायदा नेहमी उचललेला आहे का? कारण की आज तागायत त्यांना कधीच त्यांनी मंत्रिपद दिलं नाही. फक्त त्यांचा एक मराठा समाजाची मतं आपल्याकडे यावीत, की राजघराणा आमच्या बरोबर आहे, आम्हाला मतं मिळतील, अशा पद्धतीनं वापर केला का?
नाही, शरद पवारांचा मूळ अभयसिंह राजेंवरच राग होता. 1999 साली ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेस तातडीनं अनेक नेत्यांनी शरद पवारांना पाठिंबा दिला, पण अभयसिंह राजेंना पाठिंबा देण्यासाठी वेळ लागला. अभयसिंह राजे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा बाळगून त्या काळातले काँग्रेसचे मोठे नेते माधवराव शिंदे यांनी अभयसिंह राजेंशी संपर्क केलेला होता. आणि अभयसिंह राजे जर त्यावेळेस माधवराव शिंदेबरोबर काँग्रेसमध्ये गेले असते आणि राहिले असते तर कदाचित सातारा शहराच्या विकासाचं पर्व वेगळं असतं, महाराष्ट्राचं राजकारण वेगळं असतं, अभयसिंह राजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते. त्यावेळेस काँग्रेसमध्ये राहायचं का शरद पवारांबरोबर जायचं ह्या द्विधा मनस्थितीत अभयसिंह राजे होते. एकटे अभयसिंह राजे नाही तर विजयसिंह मोहिते पाटील आणि अशा अनेक नेते हे द्विधा मनस्थितीत होते. असे 12-14 नेते उशिरा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. बाकीच्या नेत्यांना शरद पवारांनी नात्यागोत्यामुळे कदाचित माफ केलं, पण अभयसिंह राजेंना त्यांनी माफ केलं नाही. शिवेंद्रराजेंना कधीच मानाचं स्थान राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांनी दिलं नाही. उदयनराजे शिवेंद्रराजेमध्ये कायम झुंज राहावी, दोन राजे एकमेकांच्या विरुद्ध लढण्यातच संपून जावे अशी व्यवस्था शरद पवारांनी अप्रत्यक्षरित्या निर्माण केलेली होती. आणि शिवेंद्रराजेंना मंत्री करणं शरद पवारांना सहज शक्य होतं. म्हणजे अनेक नवीन चेहऱ्यांना शरद पवारांनी पहिल्या दुसऱ्या टर्ममध्ये मंत्री केलेलं आहे. त्यामुळे शिवेंद्रराजेंना मंत्री करून त्यांचा सन्मान करणं, अभयसिंहराजेंनी जे काय एकेकाळी शरद पवारांच्या बाजूने भूमिका बजावलेली आहे त्या भूमिकेचा मान राखणं, अभयसिंहराजेंच्या मुलाला मोठं करणं, ही भूमिका शरद पवारांना कधी घेता आली असती, पण त्यांनी ती कधीच घेतली नाही. आणि शिवेंद्रराजेंचा उदय जिल्ह्याच्या किंवा महाराष्ट्राच्या राजकारणावर होऊ नये अशी व्यवस्था नेहमी केली.
आता मला अजून एक विचारावंसं वाटतं की मागची लोकसभेची इलेक्शनमध्ये तर शिवेंद्र महाराजांचं तर मुख्य हे होते, की पर्सन होते. तर इथून पुढं भारतीय जनता पार्टीचा सातारा जिल्ह्याचा खरा चेहरा हा शिवेंद्र महाराजच आहेत का?
शिवेंद्रराजे मुळात तुम्ही जर बघितलं 2019मध्ये, तर 2019मध्ये एकही मोठा नेता भाजपमध्ये सातारा जिल्ह्यातला नव्हता. शिवेंद्रराजेंनी पहिल्यांदा भाजपमध्ये प्रवेश केला. शिवेंद्रराजेंच्या पाठोपाठ उदयनराजे आणि अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. म्हणजे सातारा जिल्हा हा यशवंत विचारांचा जिल्हा आहे किंवा यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा आहे. ते यशवंतराव चव्हाणांच्या जिल्ह्यामध्ये भाजपला कधीही स्थान नव्हतं. ते शिवेंद्रराजेंच्या रूपाने 2019ला पहिल्यांदा मिळालं आणि आत्ता 2024ला ते मोठ्या प्रमाणावर ते स्थान निर्माण झाले. शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाचा किंवा कर्तृत्वाचा उपयोग शरद पवारांनी करून घेतला नाही. भाजप मात्र तो उपयोग करून घेईल अशी शक्यता फार मोठ्या प्रमाणावर आहे. शिवेंद्रराजेंना जर मंत्री केलं तर एक मराठा मोठा चेहरा महाराष्ट्राच्या राजकारणात उदयाला येऊ शकतो. फक्त सातारा जिल्हाच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रभावी चेहरा म्हणून सुद्धा शिवेंद्रराजे उदयाला येऊ शकतात.
शकतात.
शिवेंद्रराजेंना भाजपनं कसं वापरायचं हा भाजपचा प्रश्न. शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाचा वापर करून आपल्या पक्षाची प्रतिमा ही सुद्धा मराठा स्नेही करण्याची संधी भाजपला आहे. शिवेंद्रराजेंना जर स्थान दिलं तर मराठा समाजाचा जो काही एक रोष आहे भाजपवर तो सुद्धा मोठ्या प्रमाणावर कमी होऊ शकतो. शिवेंद्रराजे ही चांगली चर्चा मराठा समाजाच्या नेतृत्वाशी, मराठा समाजातल्या जनतेशी करू शकतात आणि मराठा समाजातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये ते एक महत्त्वाची मध्यवर्ती भूमिका बजावू शकतात.
महाराजांना तर मंत्रीपद मिळेलच. तर मला अजून एक असा प्रश्न विचारायचा वाटतो की आता तर मनोमिलन आहे, तर भविष्यातलं आपल्या साताऱ्यातलं इलेक्शन, नगरपालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे, हे आता कशा पद्धतीनं चालेल, सातारा शहरातलं किंवा सातारा तालुक्यातलं?
आजच्या घडीला असं वाटतंय की दोन्ही राजे एकत्र लढतील. दोन्ही राजे लोकसभा विधानसभेला जसे एकत्र राहिले तसे ते नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा निवडणुका सुद्धा एकत्रितपणे लढवतील. मूळ त्याला कारण दोघंही भाजपमध्ये आहेत. दोघांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यापासून एकही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झालेली नाही. म्हणजे 2016 साली नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक झालेली होती. त्यानंतर 2019 आणि 2024 दोन विधानसभा, दोन लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. पण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेची निवडणूक झालेली नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तर पक्षावरच लढावी लागणार आहे, पक्षाच्या चिन्हावर. नगरपालिकेच्या निवडणुका कदाचित आघाडीवर होऊ शकते. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समितीला दोन्ही राज्यांना एकत्र यावंच लागेल. शहराच्या राजकारणात त्यांची भूमिका काय असेल हे बघणं उत्सुकतेचं असणार, कारण इच्छुकांची संख्या फार मोठी आहे आणि एकत्र लढल्याचे दुष्परिणाम, मनोमिलन केल्याचे दुष्परिणाम आणि वेगळं लढले तर काय दुष्परिणाम होतील ह्याचा सगळ्याचा दोघांनाही अभ्यास करावा लागेल. पण 90% वर अशी शक्यता आहे की दोन्ही राजांना मनोमिलन करूनच सगळ्या निवडणुका लढवाव्या लागतील. पण जे कार्यकर्ते मग सगळ्यांच्या निवडणुकांना पळतात त्यांना कुठं संधी द्यायची, कारण तेवढ्या जागा सातारा शहरात नाही. दोन्ही आघाड्यांकडे आज बघितलं तर 50 जागा आहेत नगरपालिकेच्या, पण प्रत्येकाकडे 100 ते 150 उमेदवार इच्छुक आहेत. त्यामुळे कुणाला संधी द्यायची, कुणावर अन्याय करायचा हा प्रश्न मोठा असणार आहे. आता मनोमिलन गृहीत जरी धरलं तर अजून नगरपालिकेच्या निवडणुका लागायला अवकाश आहे. त्यामुळे ह्या दोघांमधले संबंध मधुर राहिले तर त्या मनोमिलनात होतील आणि थोडा जरी वादविवाद झाला तर वेगळ्या सुद्धा होतील, काही सांगता येत नाही.
मला अजून एक या ह्यानं विचार असं वाटतं की नेहमी विरोधक शिवेंद्र महाराजांवरती एक नेहमी हे करतात, आरोप करतात की हे सामान्य जनतेत मिसळत नाहीत किंवा सामान्य जनतेच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत नाहीत, असा आरोप नेहमी करायचे. तर असं का? कारण की मी आतापर्यंत बघितलं की महाराजांच्या घराचा दरवाजा नेहमी 24 तास उघडा असतो, गेट, की ते सहज अवेलेबल होऊ शकतात किंवा कुठल्याही व्यापाऱ्यांना ते सहज भेटतात. पण हा विरोधकांनी असा अपप्रचार का केला?
नाही, अपप्रचार असं म्हणता येणार नाही आपल्याला.
हा.
ज्यावेळेस 2006 साली मनोमिलन झालं तर 2006 ते 2016 हा जो काही 10 वर्षाचा काळ आहे हा दोन राजांसाठी अतिशय चांगला काळ होता.
हा.
ह्या काळामध्ये आपला कुणी पराभव करू शकेल, आपल्या विरुद्ध कुणाला काय 50-50 हजार मतं मिळू शकतील असं दोन्ही राजांना वाटत नव्हतं. उदयनराजेंचा स्वभाव असा आहे की सातारा शहर काय फार मोठं शहर नाही. पूर्वी 2 रस्ते होते, आता 4 रस्ते झाले. म्हणजे खालचा रस्ता वरचा रस्ता, म्हणजे सातारा संपला.
बरोबर.
आता जरा राधिका रोड, वरचा माचीचा रोड, असे 4 रस्त्याचा रोड झालेला आहे.
माचीचा रोड एक आला.
तर 3 रस्त्यांवर उदयनराजे हे महिन्यात 2 महिन्यातनं 15 दिवसातनं एक चक्कर मारायची, चौकात थांबायचं, हात करायचा, रिक्षावाल्यांना कधी कधी रात्रीची नाईट करू नका, 500 रुपये घे आणि जाऊन झोपा, कुणाची केरसुनी विकत घे, अशी बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या करण्यामध्ये उदयनराजेंचा हातखंड आहे. आणि शिवेंद्रराजे थोडेसे मोकळेपणानं वागायला त्यांना जमत नाही. ह्या स्वभावाचा तोटा शिवेंद्रराजेंना मोठ्या प्रमाणावर झाला. पण 16 साली वेदांतिका राजेंचा पराभव झाल्यानंतर शिवेंद्रराजेंनी आपला स्वभाव आमूलाग्र पद्धतीनं बदलला. आता जर तुम्ही बघितलं असेल तर शिवेंद्रराजे हे अधिक मोकळे, मागच्या 10 वर्षात जेवढे वाटले नव्हते ते तेवढे आत्ताच्या ह्या 10 वर्षामध्ये ते अधिक मोकळे वाटतात. सहजपणे कुणाच्याही खांद्यावर हात ठेवतात. सकाळी नियमितपणे रोज ते आपल्या ऑफिसमध्ये सगळ्यांना भेटतात. जाता येता चौकात थांबणे, गप्पा मारणे, लोकांमध्ये नाश्ता करायला मिसळणे, मॅरेथॉनमध्ये पळणे, अशा अनेक गोष्टींमुळं ते आता लोकांशी अधिक निगडीत झालेले आहेत. आणि त्यामुळे 1,42,000चं जे मताधिक्य त्यांना मिळालं, ही भाजपची लाट तर होतीच, लाडक्या बहिणीची लाट होतीच, उदयनराजेंनी त्यांचं प्रामाणिक काम केले ही जरी गोष्ट असली तर शिवेंद्रराजे हे आता 24 तास अवेलेबल असलेले साताऱ्यातले नेते आहेत आणि त्यामुळं आणि सहज उपलब्ध होतात, फोन उचलतात, लोकांना सहज भेटतात.
नेते.
ह्याचा परिणाम हा 1,42,000चं मताधिक्य आहे. तर आधीच्या आरोपामध्ये 50% तथ्य होतंच. आधीच्या आरोपामध्ये शिवेंद्रराजे हे थोडेसे संकोचून जायचे, मोकळेपणानं वागायचे नाही आणि त्याचा तडाखा बसल्यानंतर मात्र त्यांच्या लक्षात आलं की आपला स्वभाव, आपलं वागणं, आपलं बोलणं हे मोकळेपणाचं असलं पाहिजे.
तर आज आपण ही चर्चा केली होती महाराजांच्या बाबतीत. हा एक थोडक्यात आपण त्यांचा एक आढावा घेतला आतापर्यंतचा राजकीय प्रवासाचा. तर तुम्हाला हे कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर तुम्हाला काही सजेशन सांगायचे असतील तर ते आम्हाला DM करा. Thank you.